नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला या ठिकाणी अवकालेली दोनशे चौऱ्याण्णव क्विंटल, जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड या ठिकाणी अवकालेली दोनशे नव्वद क्विंटल, जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकालेले चौदा हजार सहाशे एक्क्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर अठराशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वडगाव पेठ या ठिकाणी जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा.